गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा सहावा दिवस आणि सहावी माळ. आज मी लिंबूच्या झाडाच्या पानांची माळ घातली होती. आज सकाळी मी लवकर उठले होते. आधी देवपूजा करून घेतली आणि मग घटाची पण पूजा करून घटाला पाणी घातले. एका एका दिवसाने घटातले धन वरती येत आहे, खूप छान वाढलेत आता. आज घरातली कामे रोजच्यापेक्षा लवकर आवरून घेतली, कारण आज मला बाहेर जायचे होते कार्यक्रमासाठी. मग सकाळी काही मी व्हिडिओ क्लिप्स काढल्या नाही. घरातले सगळे आवरून घेतले, राजविकाचे पण आवरून घेतले. आज मला माहेरी जायचे होते. माझे मामाचे बाबा म्हणजेच मम्मीचे वडील यांची आज पाचवी पुण्यतिथी होती. त्या कार्यक्रमासाठीच आम्हाला संगमनेरला जायचे होते. आजचा रंग ग्रे होता, मग मी पण ग्रे कलरची साडी वेअर केली होती. माझे आवरून घेतले आणि 11 वाजता आम्ही घरून निघालो. तसा तर निघायला उशीरच झाला होता. सकाळी कितीही फास्ट आवरलं तरी पटपट आवरतच नाही. प्रत्येक लेडीजचे हेच तर असते, सगळ्या कामांकडे लक्ष द्यावं लागते. लवकर पाय निघतच नाही घरातून. आम्ही जाईपर्यंत कीर्तन चालू झाले होते. संगमनेरजवळच वाघापूर गाव, माझ्या मामाचे गाव. गावातल्या मंदिरात पुण्यतिथीचा कार्यक्रम ठेवलेला होता. माझे मामाचे गाव आणि माझे माहेरचे गाव शेजारी शेजारीच आहे. कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्या पाहुण्यांची भेट घेतली. काही कार्यक्रम असला की सगळे पाहुणे एकत्र येतात आणि सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, खूप छान वाटते. कार्यक्रम झाल्यावर जेवण केलं आणि मग नंतर माहेरी आलो. आधी काकांच्या घरी गेलो. इथे माझं सगळं बालपण गेलेलं. माझ्या लग्नाच्या आधी आम्ही सगळे इथे राहायचो. आमचं एकत्र कुटुंब होतं. काकांच्या घरी राणी आणि कामिनीसोबत गप्पा मारल्या, चहा घेतला, थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि मग पप्पांच्या घरी गेलो. तिथे पण पूजा, भाऊ आणि आत्या होत्या, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि मग घरी निघालो. घरी निघाल्यावर नयन पण भेटला होता. घरी आल्यावर बघितले तर मला एक पार्सल रिसीव्ह झाले होते. माधुरीने माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट दिले होते.
व्हिडिओ शूट करताना मला खूप प्रॉब्लेम यायचा. मोबाईल डब्यावर ठेवून मी व्हिडिओ शूट करायचे हे तिने बघितले होते. तेव्हाच मला बोलली होती, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. या ट्रायपॉडचा उपयोग आपण सेल्फी स्टिक म्हणून पण करू शकतो. Thank you dear sister. संध्याकाळी पाऊस चालू झाला होता. असे वाटले की थोड्या वेळ येईन आणि बंद होईल, पण कसले काय. नंतर खूप जोराचा पाऊस चालू झाला. वादळी वारे पण खूप होते. लाईट जाईल म्हणून लगेच स्वयंपाकाला लागले. आज मला आमसूल घालून वरण करायचे होते आणि सोबत भोपळ्याची भाजी. मग लगेच कुकरला डाळ लावून दिली. मग भोपळा पण कट करून घेतला आणि परतवायला टाकला. लगेच साईडला भात टाकून दिला आणि पीठ मळून घेतले. एवढं होईपर्यंत लाईट पण गेले आणि पाऊस पण खूप वाढला होता. मग पुढच्या व्हिडिओ क्लिप्स नाही घेतल्या मी. मग स्वयंपाक झाल्यावर सगळ्यांनी जेवण करून घेतलं. मग मी पण किचनमधली कामे लगेच आवरून घेतली, कारण खूप पाऊस चालू होता. आज शिर्डीमध्ये अगदी रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला होता, इतका की काही भागांमध्ये घरात अगदी पाणी घुसले होते. मग इन्व्हर्टर डाऊन होऊ नये म्हणून आज TV पण बघितलं नाही, कारण लाईट येण्याची अजिबात शक्यता नव्हती. राजविकाचा थोडा वेळ अभ्यास घेतला आणि लवकरच झोपून घेतले. आज कार्यक्रमाला गेल्यामुळे थोडेसे थकल्यासारखेच वाटत होते. राजविका पण दुपारी झोपली नव्हती, मग ती पण लवकर झोपी गेली. मग मीही झोपले. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.